मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात 8वा हप्ता याच लाडक्या बहिणीला मिळणार आहे. सोबत 3000 रुपये जमा झालेले आहेत. जमा झालेत, गुड न्यूज आहे. कोणकोणत्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सगळ्या लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी आलेली आहे. 8वा हप्ता 1500 रुपये पात्र महिलांना. आता या ठिकाणी कोणकोणत्या महिला पात्र होणार आहे, सर्व महिलांना एक दिलासा, मोठा दिलासा मिळाला आहे. 8वा हप्त्यासंदर्भात सगळ्यांची प्रतीक्षा आहे ती संपलेली आहे. लवकरच लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येणार आहेत. तत्पूर्वी सर्वात महत्त्वाचे अपडेट, लाडक्या बहिणीला पैसे मिळण्याच्या अगोदर पडताळणी प्रक्रियामध्ये तुम्ही पात्र झालेला आहात का? त्यासोबत तुमचं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असेल तर तुमची सध्याच्याला पडताळणी होणार नाही. एकूण 5 टप्प्यात वेगवेगळ्या प्रकारे पडताळणी प्रक्रिया होणार आहे. सुरुवातीचा जो टप्पा असणार आहे, ज्या महिलांकडे फोर व्हीलर आहे त्यांच्या नावावर आहे, त्यांच्या घरातल्या नवऱ्याच्या नावावर आहे किंवा घरातल्या सदस्याच्या नावावर आहे, अशाच महिलांचे पहिल्या टप्प्यातली पडताळणी प्रक्रिया पूर्ण होणार आहे. असे एकूण 4 टप्पे आहेत. त्यामुळे 8वा हप्ता सरसकट सगळ्या महिलांना येणार आहे. ज्या कुठल्या महिला आता फक्त फोर व्हीलर घरात आहे अशाच महिलांना 8वा हप्ता येणार नाही, बाकीच्या सगळ्या महिलांना येणार आहे. ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ज्यांच्याकडे त्या ठिकाणी सरकारी नोकरीला आहे. पहिला तुमचं जे पडताळणी प्रक्रिया आहे ही फक्त आणि फक्त कशा संदर्भात आहे, तर फोर व्हीलर ज्या महिलांच्या घरात त्यांचीच पहिला टप्पा. दुसरी पडताळणी प्रक्रिया होणार आहे, उत्पन्न जास्त असणार आहे. तिसरी सरकारी नोकरीमध्ये, आणि अजून ज्या ठिकाणी पैसे जे येणार आहेत आणि ज्या अटी आणि शर्ती होत्या सुरुवातीला तुमच्या स्वघोषणापत्रामध्ये, त्याच अटी शर्तीनुसार तुमची पडताळणी प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये 8वा हप्ता जमा होणार आहे. त्यासोबत ज्या महिला आहेत, ज्या ताई आहेत, त्या ताईंना अजूनही पैसे नाही मिळाले 7व्या हप्त्याचे, त्यांना 7वा आणि 8वा असे 3000 मिळणार आहे. 2100 रुपये तुम्हाला नवीन GR, नवीन प्रसिद्धीपत्रक आणि अर्थसंकल्पाच्या नंतर म्हणजे एप्रिल महिन्यापासून तुमच्या खात्यामध्ये 3000 मिळणार आहे. मुख्यमंत्री तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब या दोघांनी शब्द दिलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात आता इथून पुढे पैशाचा पाऊस म्हणता येणार नाही, परंतु सगळ्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये येतील. कोणता हप्ता असणार आहे तुमचा? एप्रिलचा हप्ता. सरकारचं लक्ष आहे की आता सरकार तुम्हाला एक फेब्रुवारी महिना आणि मार्च महिना दोन्हीचे पैसे देण्याचे चान्सेस मोठे आहेत. कालच तिथं विधान केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लवकर एक 14 तारखेला म्हणजे अजून 4 दिवसामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यात राहिलेले पैसे जमा होणार आहे. तुम्ही चॅनल नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर पहिलं सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. त्याच्याचबरोबर तुम्ही बांधकाम कामगार योजना असेल, फॉर्म भरला नसेल भरून द्या, भरला असेल तर तुमचं भांडे वाटप 30 भांड्या संच पैसे जे काय भांडे वाटप आहे ते तुम्हाला जो बॉक्स मिळतो 30 भांड्याचा, त्याचे वाटप सुरू झालं आहे. 1 लाख रुपयापासून तर 4 लाख रुपयापर्यंत बांधकाम कामगार मिळतंय तर त्याचा सुद्धा लाभ सगळ्यांनी घ्या. एक 2500 रुपये सुद्धा अर्थसहाय्य तुम्हाला मिळतं, 5000 अर्थसहाय्य मिळतं बांधकाम कामगारांना. त्याच्यासोबत तुमच्याकडे केशरी रंगाचं कार्ड असेल आणि पिवळ्या रंगाचं, तुम्हाला सरकार नवीन वर्षामध्ये जसं प्रतिवर्षी आता एक साडीचं वाटप करणार आहे. ज्या महिला रेशनचा घेत आहेत, रेशन रेग्युलर त्यांचं घेत आहेत, पिवळं रेशन कार्ड आहे, केसरी रेशन कार्ड, तुम्हाला सरकार दरवर्षी एक साडी देणार आहे. तर ह्या 8व्या हप्त्यासोबत लाडक्या बहिणीला साडी वाटपचा कार्यक्रम होणार आहे. परंतु ज्या महिला याच्यामध्ये पात्र ठरतील त्या सरासरी 99.99% पिवळं रेशन कार्ड आणि केसरी रेशन कार्डवाल्या महिला इथं पात्र असणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करायची अजिबात आवश्यकता नाही. तुम्हाला SMS आला आहे का आणि अपात्र जर झाला तर तुम्हाला SMS through माहिती द्यायला बरं का. तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे पैसे जमा झालेत, तुम्ही तुमच्यापैकी कोणी लाडक्या बहिणी संजय गांधीचा लाभ घेत असेल तर लाडक्या बहिणीचे पैसे नाही मिळणार. संजय गांधीचे काल तुम्हाला पैसे जमा झाले, चेक करायचं आहे. शनिवार, रविवार, सोमवार लाडक्या बहिणीच्या खात्यात संजय गांधी निराधार योजनेचे 2 महिन्याचे 2 हप्ते जमा झालेले आहेत, डिसेंबर आणि जानेवारीचा. अपात्र झाला असेल तर तुम्हाला सरकार तुमचे पैसे अजिबात वसूल करणार नाही. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही लाडक्या बहिणी ज्या अपात्र आहेत, ज्यांच्याकडे उत्पन्न जास्त आहे, फोर व्हीलर आहे, इन्कम टॅक्स भरतात, घरी सरकारी नोकरीला आहे, त्यांनी लाभ घेतला, आम्ही त्यांचे पैसे अजिबात वसूल करणार नाहीत. परंतु इथून पुढं त्यांना जो 8वा हप्ता आहे, 9वा आहे, 10वा आहे, हे पैसे येणार नाहीत. त्या आता इथून पुढं अपात्र होतील. त्यामुळे तुमच्या खात्यात पैसे जर आले नसेल तर सगळ्यात अगोदर तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं आहे का चेक करा, कारण अजूनही खूप महिला आहेत आणि जे पेंडिंग अर्ज आहेत त्यांचे अर्जसुद्धा आता अप्रूव्हल व्हायला सुरुवात झाली. 2100 रुपये तुम्हाला एप्रिलपासून तुमच्या खात्यात येतील आणि एप्रिल महिन्यापासून रेग्युलर 5 वर्ष जोपर्यंत महायुती सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100 रुपये मिळतील. आता एक कमेंट करायची तुम्ही की तुम्हाला 7वा हप्ता जमा झाला आहे का जानेवारीचा, 2100 येतील, काळजी करू नका. जानेवारीचा हप्ता जमा झाला असेल किंवा नसेल तर तुम्हाला 7वा 8वा सोबत येईल. झाला असेल तर फक्त 1500 रुपये तुमच्या खात्यात आत्तापर्यंत जसे जमा झाले तसे हे सुद्धा पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्यायची. बीड जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबईचा काही भाग असेल तर काही महिलांना अजून पैसे नाही मिळाले तर तुम्हाला सोबत पैसे येतील. त्याच्यासोबत तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह झालं का चेक करायचं आहे. अनेक महिलांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह नाही अजून, त्याच्यामुळे तुम्हाला पैसे येत नाहीत, ते सुद्धा चेक करायचे. अनेक महिलांनी फोन केलेला आहे आज की आमचे गॅसचे पैसे अजून जमा झाले नाही आहे. त्या ताईला एक विनंती आहे की तुमचे गॅसचे पैसेसुद्धा जमा होतील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, उज्ज्वला योजना आहे आणि आपली लाडकी बहीण योजना आहे. तुम्ही फक्त लाडक्या बहिणीचा जरी फॉर्म भरला असेल तरी तुम्हाला 830 एका गॅसचे जे पैसे त्या पैशाप्रमाणे पैसे तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली होत आहेत अनेक दिवसापासून हे पैसे, तर राहिलेले सुद्धा पैसे तुम्हाला सगळ्या महिलांना मिळतील, काळजी करू नका. पिवळं रेशन कार्ड असेल आणि केशरी रेशन कार्ड असेल या महिलांना आता विविध नवीन योजनासुद्धा राबवल्या जाणार आहेत. त्याच्यासोबत शेतकरी फार्मर ID जे कार्ड आहे ते काढून घ्या, जेणेकरून PM किसानचा जो हप्ता आहे, नमो शेतकरीचा जो हप्ता आहे ज्या महिलांना मिळतो तो येईल. आणि तुम्ही जर महिला असतील आणि तुम्ही PM किसानचे तुम्हाला वर्षाला 6000 मिळत असतील, नमो शेतकरीचे वर्षाला 6000 मिळत असतील, तर तुम्हाला आता मुख्यमंत्री माझे लाडके बहिणीचे 1500 रुपये येणार नाही, तर फक्त आणि फक्त 500 रुपये येतील. त्यामुळे त्या लाडक्या बहिणीसुद्धा चेक करायचं आहे, कारण आता नवीन तुम्ही ऑनलाईन जर गेला असेल तर ऑनलाईन वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंक दिलेली आहे, तिथं जायचं आहे, त्या लिंकला क्लिक करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर केलेल्या अर्जावर जायचं आहे आणि तिथं डोळ्याचा आयकॉनच्या बाजूला एक नवीन चिन्ह आलेलं आहे, त्या चिन्हावर क्लिक करायचं आहे किंवा त्याच्या बाजूलाच तुम्हाला दाखवतो संजय गांधी निराधार योजना, आणि तुम्ही PM किसानचा लाभ जर घेत असेल तर तिथं माहिती तुम्हाला मिळणार. PM किसान नमो शेतकरीचा लाभ घेत असेल तर ताईंनो तुम्हाला 1500 येणार नाहीत बरं का, तुम्हाला आता 500 रुपये येतील. त्यामुळे सरकार दुहेरी म्हणजे तुम्ही PM किसानचा लाभ घ्यायलात, नमो शेतकरीचा लाभ घ्यायलात आणि लाडक्या बहिणीचा आहे. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही लाडकी बहीण योजना सुरू केली तर सगळ्या महिलांना सरसकट 1500 आले पाहिजे. आपण ज्यावेळेस लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊ त्या निराधार योजना तिकडे पण 2100 मिळेल आणि तुम्हालासुद्धा 2100 रुपये मिळतील. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीने काळजी करायची आवश्यकता अजिबात नाही. आपला हा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, ती क्लिक करा आणि जॉईन करा. इंस्टाग्रामची लिंकसुद्धा दिली आहे, तिथंसुद्धा जॉईन करा. तिथंसुद्धा तुम्हाला ज्या महत्त्वाच्या अपडेट, महत्त्वाच्या लिंक सगळ्या शेअर करतो. आणि संजय गांधी निराधार योजना कोणत्या महिला असतील त्यांना सांगा तुमचे पैसे जमा झालेले आहेत 3000 रुपये 2 महिन्याचे, डिसेंबर आणि जानेवारी. कोणाला 1000 मिळतात, कोणाला 2000, कोणाला 3000, ते चेक करून घ्या आणि हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतो.